नमस्कार प्रेक्षक हो, न्यूज अनकटच्या अनकट संवाद कार्यक्रमात मी निखिल जाधव आपलं स्वागत करतो. आज आपल्या अनकट संवाद विचार मंचावरती एक अशी व्यक्ती आहे जी असंघटित कामगारांसाठी, त्याचबरोबर गोसेखुर्द प्रकल्पातील विस्थापित पुनर्वसनासाठी म्हणजे विस्थापितांच्या पुनर्वसनासाठी आग्रही काम केलेलं आहे. मुळात अनेक व्यक्तिमत्व ही उपजीविकेसाठी काहीतरी कामाचा अवलंब करत असतात, पण आज आपल्या या विचार मंचावरती आधीपासूनच म्हणजे सुरुवातीपासूनच संपूर्ण आयुष्य समाजासाठी कार्य करणारे व्यक्तिमत्व आहे, जे आज आपल्याबरोबर आपल्या या विचार मंचावरती संवाद साधणार आहेत. या व्यक्तिमत्वाचं नाव आहे विलास भोंगाडे सर, ज्यांच्याबरोबर आज आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, जवळपास आपण पाहिलं तर अनेक असे सामाजिक व्यक्तिमत्व आहेत जे समाजासाठी काहीतरी देणं लागतं या अनुषंगाने अनेक कार्य समाजात करत असतात आणि ते स्वतःला वाहूनही घेतात आणि यामध्ये स्वतःला वाहून घेताना त्यांचा काहीतरी पर्यायी एक काय म्हणूयात आपण business किंवा काम बाजूला चालू असतं, कारण तो उपजीविकेचा प्रश्न असतो. पण मुळात आपली जी ओळख आहे या सर्वांना थोडासा अपवाद आहे, कारण आपण सुरुवातीपासूनच या सामाजिक चळवळीमध्ये फार आग्रहीपणे आणि सक्रिय भूमिका घेता. तर मुळात या प्रवासाला आपण कशा पद्धतीने पाहता आणि नेमका हा प्रवास कसा सुरू झाला आपला?
बरोबर, बरोबर. एकतर आपल्या सर्वांना जिंदाबाद. वयाच्या 5-6व्या वर्षापासनं मला काम करावं लागलं. एकतर खास करून ग्रामीण भागातील शेतीमध्ये निंदन खुरपण आणि इतर शेतीचे काम करत करत असताना सुरुवात झाली आणि शिक्षण आणि काम असं त्याला स्वरूप होतं आणि त्यामधूनच मी सुरुवातीला बालश्रमिकांच्या चळवळीत सक्रिय सहभागी झालो. आणि खरी तर त्या काळात एक गोष्ट घडली की वणी शहरामध्ये 6 वर्षाचा एक युवक फिंगरच्या कंपनीमध्ये काम करत असताना त्या मालकाने त्याला सळाकीचे चटके दिले आणि तो मृत्युमुखी पडला. आणि ती केस मी हाताळली आणि तेव्हापासून मग असंघटित श्रमिकांच्या चळवळीकडे वळलो.
म्हणजे
पण नागपूर शहरामध्ये खास करून त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंघटित श्रमिक होते आणि त्या श्रमिकामध्ये बालकामगार होते. अगरबत्तीमध्ये लहान मुलंच काम करायचे. लग्नाच्या वरातीमध्ये लहान मुलं खांद्यावरती दिवे घेऊन फिरायचे. बांधकामावर असतील, रस्त्यावरती असतील, इतर कामामध्ये लहान मुलं काम करायचे. तर त्यांची चळवळ मोठ्या प्रमाणात उभी केली आणि त्या चळवळीतून मोर्चे आणि विधानसभेवरती हे केले. हे करत असतानाच मला असंघटित क्षेत्र माझ्या डोळ्यासमोर होतं आणि मी त्याच्याकडे झेपावलो. खास करून सगळ्या मोठ्या शहरामध्ये नाक्यावरती, अड्ड्यावरती काम करणारे श्रमिक आपल्याला श्रमाचा बाजार भरते, त्या बाजारामध्ये आपल्या मोलमजुरीसाठी ते विकले जाताना दिसतात. ही आजही ही स्थिती आहे आणि ती चळवळ सुरू केली. आणि त्याच काळामध्ये मला निपाणीला विषमता निर्मूलन परिषद झाली, त्या परिषदेला मला उपस्थित राहता आलं आणि मग तिथून मी असंघटित श्रमिकांच्या प्रश्नावर काम करायला सुरुवात केली. आणि सुरुवातीला मी कन्स्ट्रक्शन लेबर जे बांधकाम मजूर आहेत त्यांचं संघटन आणि अगरबत्ती कामगारांचं संघटन केलं, त्यांचा अभ्यास केला आणि तो प्रश्न धसास लावून धरला. 1996ला कायदा बनेपर्यंत कन्स्ट्रक्शन लेबरची मोठ्या प्रमाणात चळवळ नागपुरात मला उभी करता आली आणि ते करत असतानाच अनेक गोष्टी त्यामध्ये घडल्या. त्यामध्ये अनेक लोकांचे परिचय झालेत आणि त्या परिचयातूनच घरेलू कामगारांच्या प्रश्नावरती काम करणाऱ्या डॉक्टर रूपा कुलकर्णीसोबत परिचय झाला आणि त्यांच्यासोबत 1991 पासून घरेलू काम करणाऱ्या ज्या मोलकरणी आहेत त्यांचं संघटन आणि त्यांची संघटन बांधणीचं काम उभं केलं आणि मोठ्या प्रमाणात तो संघर्ष नागपूर शहराने बघितलेला आहे आणि तो अविस्मरणीय चळवळ आहे. ती चळवळ करत असतानाच असंघटितांच्याबद्दल जे Maharashtra भर काम करणारे नेते कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी ओळख झाली, त्यांचा परिचय झाला. जसे की पुण्यामध्ये डॉक्टर बाबा आढाव कष्टकऱ्यांची पंचायत, हमाल पंचायतचं काम करतात, त्यांच्यासोबत परिचय झाला. त्यांच्यासोबतचा आजही आमचा घरगुती परिचय आहे, संपर्क आहे. आणि इतरही नागपुरामध्ये भालभोळे होते ते आणि डॉक्टर रुपाताई कुलकर्णी यांनी खूप सारी सहकार्य केलं आणि त्याच्यातून मी चळवळीमध्ये पुढे जाता आलं. ते हे चळवळ करत असतानाच मला वर्तमानपत्रातल्या अनेक गोष्टी ऐकायला मिळाल्यात, वाचायला मिळाल्यात आणि तिथून मला गोसेखुर्द जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या संदर्भातली माहिती मला मिळाली. हा जो गोसेखुर्दचा प्रकल्प आहे हा पूर्व विदर्भातील सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि मोठा प्रकल्प आहे. एकूण 33 दरवाजे असलेला 22,258 हेक्टर बुडीत खाली येणारा या प्रकल्प वैनगंगा नदीवर इंदिरा सागर प्रकल्प म्हणून तयार झालेला आहे. आणि या प्रकल्पाचे नोटिफिकेशन 1983 साली Maharashtra शासनाने काढलं आणि 1988 साली तेव्हाचे पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि मग तो प्रकल्पाचं काम सुरू झालं. पण सुरू होत असताना ज्या बातम्या ऐकून मी तिकडे गेलो आणि त्या ठिकाणी जेव्हा त्या गावाचा पाहणी केली, अभ्यास केली आणि त्या अभ्यासातून असं लक्षात आलं की हा प्रश्न खूप मोठा आहे आणि म्हणून आपण याच्यामध्ये वेळ दिला पाहिजे. आणि मग 1991 ते 1999 पर्यंत त्या लोकांचे प्रश्न काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न झाला आणि 1999च्या फरवरीच्या 22 तारखेला मोठा मोर्चा त्या ठिकाणी काढला. तो पाथरी गावातून 7 किलोमीटर पायी धरणावरती तो मोर्चा होता आणि मोठ्या प्रमाणात जनसमूह त्या मोर्चाला लाभला. त्या मोर्चात मला चालणं पण फार अवघड होतं. अशी परिस्थितीमध्ये लोकांनी मला बसवून बैलबंडीमध्ये मोर्चा स्थळी नेलं होतं. यात हे सांगायचं कारण असं की मला चालता येत नव्हतं, कारण की असंघटिताच्या संदर्भामध्ये मी अगरबत्ती कामगारांना संघटित करण्याचा मोठा प्रयत्न नागपुरात केला आणि असं वाटलं की मोर्चात 500 ते 600 महिला मोर्चात येतील, परंतु त्या मोर्चामध्ये फक्त 15 महिला सहभागी झाल्यात आणि तो मोर्चा विधानसभेवर 15 महिलांचा घेऊन गेलो. आणि त्यावेळची सगळं जे होतं ते फार भयानक चित्र होतं. पोलिसांची संख्या 50-50 आणि आम्ही 15 लोक असं. पण हेच मी 99ला तो मोर्चा काढला तेव्हा लोकांची संख्या 30-40 हजार लोक होते, बाई माणसं सगळे. आणि तो मोर्चा धरणावर गेला आणि धरणाचं काम बंद पाडलं.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
1999 ते 2013 पर्यंत हा संघर्ष टोक धरून होता. आणि म्हणून मग आम्ही मोर्चा नुसतं मोर्चा नाही केले, तर अनेक गोष्टी अभिनव प्रकारे आंदोलन केले की यामध्ये 67,000 लोक विस्थापित होणार होते. एकूण 200 गावपैकी 93 गावं पूर्ण विस्थापित, घर आणि जमिनीसहित. तर ह्या सगळ्या विस्थापितांचं पुनर्वसन व्हावं. पुनर्वसनाबद्दल गोष्टी ज्या आत्ता समाजात घडतात, एकतर जमीनला भाव मिळाला पाहिजे, घरांचं पुनर्वसन झालं पाहिजे, नागरी सुविधा मिळाल्या पाहिजे, मुलाला नोकरी मिळाल्या पाहिजे. हे एवढ्याच मागण्या आपल्याला स्पष्टपणे दिसतात. पण त्याच्या मागे अनेक गोष्टी आहेत. हा विदर्भ पूर्वी भोसले राजे होते आणि भोसले राजे असल्यामुळे भोसले हे भूस्वामी होते. म्हणजे शेतकऱ्यांकडे ज्या जमिनी होत्या हे सगळे शेतकरी भूधारक होते आणि स्वामी भोसले होते, राजे होते. तर मग भूधारकांना कमी मोबदला मिळेल म्हणून हा पहिला मुद्दा आम्ही घेतला की यांना मोबदला मिळाला पाहिजे, तर यांच्या जमिनी ज्या वर्ग 2च्या होत्या त्या वर्ग 1 केल्या पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन आंदोलनाला सुरुवात. जसजसा संघर्ष, जसजसे लोकांसोबत आम्ही बोलायला लागलो, चर्चा करायला लागलो आणि त्यांचे मुद्दे समजून घेत असताना अनेक मुद्दे आले आणि मग ते मुद्दे घेऊ घेऊ आम्ही लढायला लागलो. तर एक 2099ला जो मोर्चा केला त्याच्यात भालबोडे होते, रुपाताई होत्या, सुखदेव आमदार, माजी आमदार सुखदेव बाबू उईके होते, सतीश गोगुलवार होते, औरंगाबादचे साथी सुभाष लोमटे होते. आणि मग त्यानंतर मार्चला 14 मार्चला पुन्हा मोर्चा काढला. त्यावेळेस भाई वैद्य यांच्या नेतृत्वात मोठा मोर्चा केला आणि ते आंदोलन. आणि नंतर मग मशाल मोर्चा असेल, शिदोरी मोर्चा होता, मुंडन सत्याग्रह होतं, नदीमध्ये डोंगा मोर्चा केला, नदीमध्ये मानवी साखळी केली, चुला जलावा आंदोलन केलं. असे एक वेगवेगळे अभिनव असे आंदोलन करत करत आम्ही 2009 पर्यंत पोहोचलो. 9 पर्यंत पोहोचल्यानंतर धरणाचं काम आलं आणि त्यावेळी जलसंपदा मंत्री अजित पवार होते. ते असं म्हणाले की आम्ही लोक उठले नाहीत, गावं सोडले नाहीत तर आम्ही त्यांच्या घरात पाणी घुसवू. असं म्हटल्यावरती आम्ही त्याच्यावरती एकदम ॲक्शन घेऊन आंदोलन करायला लागलो आणि आम्ही सरळ सगळे लोक, गावातले लोक सगळ्या बैल बंड्यामध्ये धान्य आणि स्वयंपाकाचं सगळं साहित्य घेऊन धरणावर पोहोचलो आणि तिथे आम्ही चुला जलाव आंदोलन केलं. आणि आम्ही सांगितलं सरकारला का तुम्ही आम्हाला काय उठवणार, आम्हीच तुमच्या दारात येऊन बसतो. आणि म्हणून ते धरणावरती आम्ही हे केलं. आणि दुसऱ्या दिवशी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 152 करोड रुपयाचं पॅकेज अजित पवारांनी घोषित केले. पण हे केलं, हे अल्प हे झालं, परंतु आमची जमीन गेली आणि जमीन गेल्यानंतर उपजीविकेचं जे साधन पाहिजे आणि Maharashtra चा पुनर्वसन कायदा आहे 1999चा, त्या पुनर्वसन कायद्यात असं म्हटलेलं आहे की ज्याची जमीन गेली त्याला पर्याय जमीन सरकारने दिली पाहिजे. पण हे गोसेखुर्दमध्ये सरकारने ती पर्याय जमीन दिली नाही. जशी आपल्या पुणे, सातारा, कोल्हापूरकडे जे धरणं झाले त्यातल्या शेतकऱ्यांना पर्याय जमीन दिली, पण इथं पर्याय जमिनीची प्रक्रियाच केली नाही, म्हणून आम्ही अडवून बसलो. आणि मग आम्ही सांगितलं की आम्हाला पर्याय जमीन तुम्ही द्या, नाही पर्याय जमीन देत तर पर्याय जमीन घेण्यासाठी पैसे तुम्ही उपलब्ध करून दिले पाहिजे, आणि ते कायद्यात तरतूद होती. मग आम्ही तो संघर्ष हे केला आणि 2011 साली आम्ही पुण्यातल्या फुलेवाड्यापासून तर मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पदयात्रा केली. बाबा होते त्या पदयात्रेमध्ये, लाँग मार्चमध्ये. आणि मग त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना ते म्हणाले की आम्ही हे करतो गोसेखुर्दच्यासाठी. त्यासाठी आम्ही इथले केंद्रीय समाज कल्याण मंत्री होते मुकुल वासनिक, त्यांच्या घरावरती मोर्चे नेले, 2 मोर्चे. प्रफुल्ल पटेल हे मिनिस्टर होते आणि त्या भागातले खासदार होते, त्यांच्या घरावरती आंदोलन नेलं. या सगळ्या लोकांना जेरीस आणून आम्ही तो पॅकेज करायला भाग पाडलं. आणि ते पॅकेज करताना 2013 साली पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री हे धरणावरती आलेत 14 मेला, आणि 14 मेला धरणावरती आले तर आम्हालाही बोलावलं आणि त्या ठिकाणी आमच्यासमोर ते पॅकेज घोषित केलं. आणि त्यामुळे गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांना एक खूप मोठं एक हे झालं. आणि देशामध्ये पहिल्यांदा विस्थापितांच्या परिवारांना 2,90,000 रुपये रोजगार म्हणून पैसे दिलेले आहे, रोजगार उपजीविकेसाठी म्हणून. आणि पर्यायी जमीन घेण्यासाठी म्हणून 5 लाख रुपये त्यांनी हे केलेलं आहे. आणि 1100 रुपये व्यवसाय प्रशिक्षणासाठी महिन्याचे म्हणून एक वर्षभराचे त्यांनी पॅकेज दिलं. आणि हे दिल्यानंतर मग लोकांनी नवे गावठाण होते, नवे गावठाणाची कामं झालेत, पण नवे गावठाणे जायचे 2013ला नवे गावठाणातल्या नागरी सुविधा नेस्तनाबूत झाल्या होत्या आणि त्या सुविधाही दुरुस्त करून दिल्या तरच आम्ही जाऊ अशी भूमिका घेतली आणि त्याच्यासाठी 250 कोटी रुपयाचं पुन्हा पॅकेज सरकारने दिलं. आणि मग गोसेखुर्दच्या लोकांनी पैसे मिळाल्यानंतर नव्या गावठाणात घरं बांधायला सुरुवात केली. काहींकडे पैसे होते तर त्यांनी शेत्या घेतल्या आणि काही लोक अनेक ठिकाणी इकडे तिकडं भटकले. परंतु गावातलं पुनर्वसन आता सगळ्या गावांचं झालेलं आहे. 2-3 गावांची घरं अजून बनायचे आहेत, कारण की पाणी त्यांच्या गावापर्यंत अजूनपर्यंत हे झालं नसल्यामुळे नवीन गावात ते पोहोचले नाही. तर हा जो संघर्ष आहे विस्थापितांचा, हा खरा तर 1991 ते 2013 मोठ्या प्रमाणात होता. आणि सगळ्या लोकांवरती आम्ही ज्या पद्धतीनं आंदोलनं केले, ज्या पद्धतीनं संघर्ष सातत्यानं केल्यामुळं हे 2 पॅकेज, कारण यांना मोबदला मिळाला तो 1894चा जो इंग्रजांनी केलेल्या कायद्यानुसार मिळालेला आहे आणि म्हणून तो इंग्रजांनी केलेल्या कायद्यानुसार त्यांना त्यांचं भूसंपादन झालं, इंग्रजांनी केलेल्या कायद्यानुसार त्यांचं घराचं संपादन झालं आणि त्यांना कॉम्पन्सेशन मिळालं. पण त्या व्यतिरिक्त आम्ही 2 पॅकेज मिळवू शकलो. तर हे गोसेखुर्दच्या विस्थापितांनी आंदोलन केले, संघर्ष केला आणि सातत्याने त्याच्यामध्ये सहभाग घेतल्यामुळे हे करता येऊ शकलं.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
त्या परिसरामध्ये जेव्हा 99ला जेव्हा मोर्चा केला त्यावेळेस महिला त्या गावात सभेला उपस्थित राहत नव्हत्या, कारण तिकडे महिलांना सभेत किंवा महिलांना बैठकीत बोलवावं असं कधीच झालं नव्हतं. त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावा लागला. म्हणजे मग नंतर महिलांना कळलं की हा मुद्दा आपल्या जीवनाशी आहे, कारण आम्ही त्यांना सांगत होतो की याची झळ महिलांना पोहोचणार आहे. उद्या पिण्याचं पाणी नवीन गावठाणात कुठून आणणार बाई, कुठे विहीर असणार आहे, किती दूर जाईल पाणी आणायला, स्वयंपाक करायचा, भाकऱ्या भाजायच्या आहेत तर भाकरी भाजायला काड्या कुठून आणेल, कुठून मिळणार जळण. तर हे सगळे मुद्दे आम्ही जेव्हा त्यांच्यासमोर ठेवले आणि तेव्हा त्या महिलांना असं वाटलं की नाही, हा आपल्या जीवन मरणाचा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी उतरलं पाहिजे. तर मग महिला त्या ठिकाणी उतरायला लागल्या. लोकांनाही तोपर्यंत काही कळत नव्हतं, 99पर्यंत काही कळलं नाही की याच्यामुळं आपलं किती नुकसान होणार, कारण की जमीन ही अशी वस्तू आहे की ते जगण्याचं साधन आहे आणि ते साधनच आपल्याकडून हिरावून घेत आहे सरकार, जे की विकासाच्या नावावर. आम्ही त्या धरणाच्या बद्दल असं म्हणत होतो की हे 22,258 हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे, तर ह्या भागामध्ये 25,000 45,000 मालगुजारी तलावाचं व्यवस्थापन नीट जर केलं आणि एक जरी एका तलावावरती कर्मचारी जरी ठेवला युवक, तर 25,000 युवकांना नोकऱ्या मिळू शकतील. आणि 45,000 तलावाचं पाणी आणि 45,000च्या तलावातल्या मासोळ्या आणि झिंगे याचं उत्पादन केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रश्न मार्गी लागू शकतो आणि धरण बांधायची काही गरज भासणार नाही. ज्या ठिकाणी धरण आहे त्या ठिकाणी बॅकवॉटर ही भंडारा जी जवाहरनगर ऑर्डनन्स फॅक्टरी आहे तिला भिंत बांधलेली आहे आता, आणि भंडारा शहर आहे त्या भंडारा शहरात पुराचंच पाणी येते, बसस्टॉप आणि वस्त्या भंडारा शहरातल्या बुडतात, तर त्याला एक मोठी भिंत बांधलेली आहे. आणि त्या धरणामध्ये पाणी वैनगंगा नदीचं येते आणि कन्हान नदीचं पाणी येते. कन्हान नदीला आम नदी, धाम नदी ह्या मिळतात, ह्या नदीचं पाणी कन्हान नदी येते आणि नागपूरच्या नाग नदीचंही पाणी कन्हानमध्ये जाते. तर हे कन्हान नदीचं पाणी एकदम वैनगंगेमध्ये हे होते आणि भंडाऱ्याचे पाणी. तर हे सगळं जे पाणी आहे ते गोसेखुर्दच्या धरण जेव्हा अडवलं तेव्हा ते सगळं पाण्याचा साठा झाला आणि पाण्याचा साठा झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्या सगळ्या वैनगंगेच्या खोऱ्यातले जे गाव आहे त्या गावातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उभा राहिला. त्या गावातल्या जनावरांच्या शरीरावरचे जे केस होते ते गळायला लागलेत, म्हणजे जनावरं सुद्धा पाणी पित नव्हते आणि त्याच्याबद्दलचंही सरकारकडे कुठलाही प्लॅन नव्हता. हे
मुळात ज्या पद्धतीने आता आपण एवढी संपूर्ण विस्तृत अशी माहिती जी आहे ती देत आहे, गोसेखुर्द हा जो प्रकल्प आहे तो नागपुरातील सर्वात, विदर्भातील मुळात सर्वात मोठा प्रकल्प आहे. आणि तुम्ही सांगितलं की 23 दरवाजे एकूण त्या धरणाला आहेतच आणि तरीही आज घडीला त्या धरणाचा जो विषय आहे म्हणजे त्याच्या निर्मितीनंतरही या ज्या अडचणी येत आहेत तर याकडे मुळात तो प्रकल्प राबवण्याचा सरकारचा जो निर्णय त्याकडे ही व्यक्तिमत्व कशा पद्धतीने बघते, अर्थात विलास भोंगाडे यांच्या दृष्टिकोनातून काय वाटतंय?
एकतर काय झालं की 1983 साली डॉक्टर विम दांडेकर यांनी अनुशेषाचा अहवाल सादर केला आणि त्या अहवालात असं म्हटलं होतं की विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे, सिंचनाचा अनुशेष आहे, तर पाण्याचा, इतर अनेक सगळे त्यांनी गोष्टी मांडल्या. आणि मग असं झालं की ह्या सगळ्या याला जर काय करायचं असेल तर सिंचन प्रकल्प उभे राहिले पाहिजे, विकास करायचा असेल विदर्भाचा तर हे सिंचन प्रकल्प उभे राहिले. म्हणून 1983ला बावनथडी प्रकल्प आला. हा दोन राज्य मिळून प्रकल्प होता, मध्य प्रदेश आणि Maharashtra. त्याच वेळी गोसेखुर्द प्रकल्प पण नोटिफिकेशन निघालं आणि मग त्याच्याकडे राजकीय दृष्टीनं बघितल्या गेलेलं आहे की वैनगंगेचं पाणी इतकं मोठ्या प्रमाणात पाणी आहे ते वाहून जाते, तर मग त्या पाण्याला अडवलं पाहिजे. तर त्या पाण्याला अडवायचं असेल तर ते पाणी रोखायचं कुठं? आज ज्या स्थळी आहे ते स्थळ आणि बघितलं तर हे धरणाचं 11 किलोमीटर लांबीचं धरण आहे. गोसेखुर्दचं धरण हे 11 किलोमीटर लांबीचं धरण आहे. भंडारा जिल्ह्यातले 34 गावं आणि नागपूर जिल्ह्यातले 51 गावं विस्थापित झालेले आहे. या एवढ्या 85 गावाच्या विस्थापितांचं पुनर्वसन आणि हे पाणी 107 किलोमीटर नेणार कॅनलनी, उजव्या कॅनलनी, आणि तिथे आसोला मेंढा धरण विस्तारित केलेलं आहे आणि त्या विस्तारित धरणात इथलं पाणी नेऊन सोडणार, तेव्हा तिथलं पाणी मग बाकी चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारचं 372 करोड पहिली ही राशी होती. या धरणाला खर्च किती येईल तर 1983च्या अहवालानुसार 372 करोड रुपयाचं धरण होतं. आज ते धरण 25,000 करोड रुपयात गेलेलं आहे आज.
तर एवढ्या करोड रुपयाचं 1983 ते आज 2023 आहे, तरी अजूनही त्या धरणाच्या पाटचाऱ्या झाल्या नाहीत, अजूनही कॅनल झाले नाहीत, अजूनही त्याचं उपसा सिंचन योजना ही नीटपणे अजून सुरू झाल्या नाहीत. अनेक कामं सुरू आहेत उपसा सिंचन योजनाचे. ज्या धरणाच्या जवळ गाव आहेत त्या धरणाच्या जवळच्या गावांना पाणी पिण्यासाठी नाही आजही, ती अडचण आहे. त्यांचाही मोर्चा 2016ला केला आम्ही की बा या धरणाच्या जवळ असलेल्या गावातला शेतीला सिंचन झालं पाहिजे, पिण्याला पाणी मिळालं पाहिजे, त्यासाठी त्यांच्या आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या गावचे कामं नव्याने आता निघाले आहेत, कामं सुरू आहे. तर ह्या सगळ्या ज्या आहेत, ह्या सगळ्या प्रकल्पाचे लाभ हानी जी आहे ती त्याचा अभ्यास होईल तेव्हा मला नाही वाटत की 6%च्या वर लाभाचं दिसेल. तर अशा ह्या प्रकल्प आणि तिकडलं जे आहे नदीच्या पलीकडे, वैनगंगा नदीच्या अलीकडे मिरचीच्या बागा होत्या आणि वैनगंगा नदीच्या पलीकडे धानाच्या शेत्या होत्या. तर इकडे मिरचीच्या बागा, त्याच्यामुळे तुम्हाला भिवापूर मिरची प्रसिद्ध होती पूर्वी, की भिवापूरची मिरची ही मोठ्या प्रमाणात, म्हणजे ह्या मिरची उत्पादन शेतकरी मिरची भिवापूरच्या बाजारात आणत आणि तिकडले शेतकरी धान, ते उन्हाळ्यातही धान पिकवायचे. आता तर पाणी आहे, पण जेव्हा नदीच होती तेव्हा उन्हाळ्यात पण धान, 3 धानाचे पिकं घ्यायचे. तर अशी ही सुपीक असलेली शेतीची जमीन त्या खाली धरणाच्या खाली आलेली आहे. आत्ता त्याच्या बाजूला असलेलं जंगल जे कऱ्हांडला अभयारण्य म्हणून ओळखतात, त्या कऱ्हांडला अभयारण्यात सुद्धा पाणी आहे आज, बॅक वॉटर जी आहे ती आहे. आणि अशा या विस्थापितांचा संघर्ष गेली 30 वर्ष आम्ही लढतो आहोत आणि म्हणून त्यांचं एक खऱ्या अर्थानं पुनर्वसन झालं. सातत्याने संघर्ष झाल्यामुळे अनेक गोष्टी घडतात या प्रकल्पामध्ये. भूसंपादन अधिकारी आणि शेतकरी त्यांची जी अडवणूक केली जाते, शेतकऱ्यांची अडवणूक भूसंपादन अधिकाऱ्याकडून पैसे घेतले जातात, चिरेमिरेचे व्यवहार होतात. ह्या पॅकेजच्या वेळेस अनेक गोष्टी घडल्या, जे 2,90,000 रुपये तरुण युवकांना 18,444 परिवारांना 2,90,000 रुपये मिळाले, 18,444 परिवारांना. आणि हे खूप मोठं हे आहे त्यावेळेस.
मुळात त्यावेळेस ज्या पद्धतीने संघर्षाला सुरुवात झाली त्याचं खरं तर मोठं यश म्हणायला हरकत नाही. त्याबरोबरच प्रेक्षक हो, तोपर्यंत आपण पाहत राहा न्यूजअनकट, बातमी जशीच्या तशी. आपण भेटूयात पुढील भागात. आपल्याबरोबर सर जे आहेत, विलास भोंगाडे सर आहेत, ते पुढील भागात अनकट संवादच्या विचार मंचावरती असणार आहेत. आणि तोपर्यंत तुम्ही पाहत राहा न्यूजअनकट, बातमी जशीच्या तशी.